Audio Jungle. Audio Jungle.
Shedung येथील छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठात विद्यार्थ्यांना नवीन कायदेविषयक प्रशिक्षण शिबिर आणि सायबर गुन्हे जनजागृती. नवी मुंबई पोलीस आयुक्तालय आणि पनवेल तालुका पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने शेडुंग येथील छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ येथे नवीन कायदेविषयक प्रशिक्षण शिबिर आणि सायबर गुन्हे जनजागृती कार्यक्रम दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला होता. सध्या वाढत असलेल्या सायबर गुन्हे ही मोठी समस्या आपल्यासमोर आहे. यासाठी नवी मुंबई पोलीस यांनी जोरदार मोहीम चालू केली आहे. अनेक गुन्ह्यांची उकल ही नवी मुंबई पोलीस यांनी केली आहे. यासाठी सामाजिकदृष्ट्या लोकांना तसेच तरुण पिढीला मार्गदर्शन करणे हे गरजेचे आहे. हे ओळखून छत्रपती शिवाजी महाराज युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये जनजागृती कार्यक्रम घेऊन जास्तीत जास्त तरुण तरुणींना मार्गदर्शन करण्यात येणार आहे. यासाठी पोलीस निरीक्षक आनंद कांबळे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक गौरव इंगोले यांनी मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे नवीन कायदेविषयी माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणे हे ध्येय घेऊन सरकारी वकील सी वाय पाटील आणि इतर मान्यवर यांनी शिबिरामध्ये मार्गदर्शन मोलाचे मार्गदर्शन केले. कायदेविषयक ज्ञान असणे ही काळाची गरज आहे आणि प्रत्येक जण कायदेविषयी अद्य अद्ययावत असणे महत्त्वाचे आहे, असे मत सी वाय पाटील यांनी व्यक्त करून युवकांना कायदेविषयक शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले. सेंट विल्फ्रेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी मुकेश सोनी यांनी पाहुण्यांचे शाल आणि स्मृतिचिन्ह देऊन स्वागत केले. ह्या शिबिरासाठी जवळपास सातशे ते सातशे पन्नास विद्यार्थ्यांनी उपस्थिती लावली. सदर शिबिरचे नियोजन विधी विभागचे विभाग प्रमुख एस पी मिश्रा, राजेश राकेश जुन्नरकर यांनी आणि सूत्रसंचालन डॉक्टर पियुष माहेश्वरी यांनी केले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.